चाकूचा धाक दाखवून जबरी चोरी करणाऱ्या दोघांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मुसक्या आवळल्या आहे. याबाबत पोलिसांनी चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या माहितीनुसार प्रकरणात बाबाबाई एकनाथ डांगे वय पासष्ट वर्षे यांनी फिर्याद दिली होती. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार बाबाबाई व त्यांचे पती हे एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी त्यांच्या शिवराई शिवारातील घरी असताना रात्री पावणे बारा वाजेच्या सुमारास त्यांच्या घराचा दरवाजा ठोठावण्याचा आवाज आला, परंतु त्यांनी दरवाजा उघडला नाही. मात्र काही वेळाने दोघे अनोळखी इसम हे दरवाजा ढकलून घरात घुसले व चाकूचा धाक दाखवत त्यांनी जीवे मारण्याची धमकी देत त्यांनी फिर्यादी यांच्या अंगावरील सोन्या चांदीचे दागिने व मोबाईल असा एकाहत्तर हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल बळजबरीने हिसकावून पसार झाले अशी फिर्याद दिली होती. या गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडून सुरू होता. सदर गुन्हा हा रितवान कच्चा काळे राहणार पांढरओहळ तालुका गंगापूर याने आपल्या साथीदारासह केला असल्याचे पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत कळाले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रितवान याला पांढरओहळ येथून ताब्यात घेतले. त्याची विचारपूस केली असता त्याने सदरील गुन्हा हा त्याचा साथीदार नामे राजू भानुदास इंदापुरे राहणार पांढरओहळ याच्या साथीने केला असल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्या ताब्यातून चोरी गेलेला मोबाईल देखील हस्तगत केला आहे. तर दोघाही आरोपींना वैजापूर पोलीस ठाणे येथे पुढील कारवाईसाठी हजर करण्यात आले आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन इंगळे, पोलीस अंमलदार रवी लोखंडे, विठ्ठल डोके, वाल्मिक निकम, शिवानंद बनगे, अशोक वाघ, योगेश तरमाळे, जीवन घोलप, चालक निलेश कुडे यांच्या पथकाने केली आहे. प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस करीत आहेत.